नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकात दुसरी फवारणी आपण केव्हा घेतली पाहिजे? शेतकरी बांधवांनो, हरभरा पीक हे पेरणीनंतर जेव्हा चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचे असते अशा अवस्थेमध्ये आपल्याला हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी घेतली पाहिजे. या फवारणीमध्ये आपल्याला हरभरा पिकामध्ये अळीच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक वापरायचे आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकात चांगली वाढ होण्यासाठी, हरभरा पिकात जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर हरभरा पिकातील मर रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणे गरजेचे असते. यामध्ये शेतकरी बांधवांनो, अळीच्या नियंत्रणासाठी आपण कीटकनाशकामध्ये स्वस्तमध्ये जर घ्यायचं म्हटलं तर इमामॅक्टिन बेन्झोएट दहा ग्राम प्रतिपंप याप्रमाणे आपण या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण सिजेंटा कंपनीच्या इव्हिसेंट चोवीस ग्राम प्रति एकर या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण नागार्जुना कंपनीच्या प्रोपेक्स सुपर या कीटकनाशकाचा तीस मिली प्रतिपंप याप्रमाणे आपण वापर करू शकतो. सिजेंटा कंपनीच्या आलिका या देखील कीटकनाशकाचा वापर करू शकतो. याचे प्रमाण सुद्धा आपल्याला दहा मिली प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. या वरील सांगितल्यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकातील मर रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. जर आपल्या क्षेत्रामध्ये मर रोग हा कमी प्रमाणात असेल तर आपण शेतकरी बांधवांनो बायोस्टॉट कंपनीच्या रोको या बुरशीनाशकाचा तीस ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण या व्यतिरिक्त सिजेंटा कंपनीच्या रेडोमिल गोल्ड या देखील बुरशीनाशकाचा तीस ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. किंवा आपण बायर कंपनीच्या एलिएट या देखील बुरशीनाशकाचा तीस ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण बायोस्टॉट कंपनीच्या रोको तीस ग्राम प्रतिपंप सोबत कासोबी ती चाळीस मिली प्रतिपंप याप्रमाणे देखील सुद्धा आपण वापर करू शकता. ह्या कॉम्बिनेशन सुद्धा मर रोगावर चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेले आहेत. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्या हरभरा पिकात जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी, जास्तीत जास्त शाखे वाढ होण्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये बारा एकसष्ट या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. हे बारा एकसष्ट या विद्राव्य खताचा वापर केल्यामुळे आपल्या हरभरा पिकात जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी आपल्याला मदत होईल. याचे प्रमाण शेतकरी बांधवांनो आपल्याला शंभर ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्या हरभरा हरभरा पिकात जास्तीत जास्त शाखे वाढ होण्यासाठी आपण यामध्ये पी आय कंपनीच्या बायोविटा या देखील टॉनिकचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला चाळीस मिली प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. सोबत शेतकरी या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो आपण या व्यतिरिक्त आपण सिजेंटा कंपनीच्या इसाबियन चाळीस मिली प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला हरभरा पिकात जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी, अळीचे नियंत्रण करण्यासाठी व मर रोग नियंत्रण करण्यासाठी वरील सांगितल्यापैकी एका कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा व विद्राव्य खत सोबत टॉनिकचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे निश्चितच आपल्याला हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी मदत होईल. आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.